तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. आपण अं, आवाज रेकॉर्डिंग करू शकलेलो नाही. तर अं, तरी पण मी आवाज देण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्हाला व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया आपण व्हिडिओला. तर ह्या दोन्ही गाय बघू शकताय. ही पहिला रो गाय आहे, बघू शकताय. चार दात, पहिला रो. किंमत ह्याची पंच्याहत्तर हजार सांगितलेली आहे. बघू शकताय. हम्म, एकदम ओके मध्ये गाय आहे. कासेला पण बघू शकताय. ही पण गाय बघू शकताय, शिंगटी गाय आहे. पासष्ट हजार किंमत सांगितली होती हिची. एक पंचावन्न साठ पर्यंत व्यवहार अं, होईल म्हणून सांगितलं होतं. बघू शकताय काय, आष्टेकर आहे ते व्यापारी, बघू शकताय. एकदम अं, म्हणजे शेतकऱ्यासाठीच्या दावणीला जे सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांच्यासाठी गायी चांगल्या आहेत. बघू शकताय गाई. तर ह्या पण ही पण कालवड बघू शकताय कशी आहे. दुसऱ्या वेताची गाय आहे. पंचवीस लिटर नाही, पहिला रो होती, पहिला रो. पंचवीस लिटर दूध देईल म्हणून सांगितलं होतं, पण अं, वीस लिटर तरी देईल. सातारकर आहेत, कोडोलीकर, त्यांची गा कालवड होती. चांगली कालवड आहे. वीस लिटर तरी किमान दूध दिली. तर दुसरी पण गाय होती, दोन गाय आणल्या होत्या त्यांनी. ही पण गाय आहे दुसऱ्या वेताची, बघू शकता. हिने वीस लिटर दुधाची क्षमता सांगितली होती या गायची. एकवीस एकवीस सांगितली होती जोडीची किंमत. त्या गायची एकवीस आणि त्या दुसऱ्या कालवडीचे पण एकवीस. ही पण कासेला बघू शकता. हिला एक दहा दिवस टायमिंग होतो वेण्यासाठी. बघू शकता, दोन्ही पण गाय चांगल्या होत्या. हे बघा, हे आहेत मालक गायचे, व्यापारीच आहेत. नंबर सांगत होते, पण आता आपल्याला नंबर घेता येणार नाही. माईक बंद असल्यामुळे आपल्याला आवाज रेकॉर्ड करता आला नाही. ही पण बघू शकताय गाय. दुस पहिल्यावर सांगत होते, पण मला वाटतं ही दुसऱ्या वेताची असेल गाय. दुसऱ्या वेताला च- सहा जाती गाय असेल ही. दुधाची क्षमता वीस लिटर सांगितली होती. किंमत पण तशीच एक पंच्याहत्तर हजार सांगितली होती. पासष्ट हजार आली तर द्यायची होती गाय. चांगली गाय होती, सर्वसामान्य शेतकऱ्याला घेण्यासारखी गाय होती. बघू शकताय गाय, आता वडून दाखवतील बघा. चांगली गाय होती. ही गायचे मालक आहे, शेतकऱ्याजवळचीच गाय आहे. रहिमतपूरची गाय होती, रहिमतपूरचे शेतकरी होते.
पण चांगली गाय बघू शकताय कशी चालायला, खाली कासाला पण अजून भरायची. ही गाय मित्रांनो शेतकऱ्याजवळची गाय होती. त्या गायनं दुसऱ्या वेताला दूध दिलं होतं पंचवीस लिटर. नव्वद शेतकरी असल्यामुळे दर काय जास्त सांगितला नाही, नव्वद हजार दर सांगितला होता. पण त्यांच्याजवळ पासष्टला सत्तरला गाय मागत होती. तर मित्रांनो ही म्हणजे व्यापारी जर असतं तर पंचवीस लिटरची गाय एक सव्वा लाखाच्या आसपास विकली असती. पण शेतकरी असल्यामुळं नव्वद हजार किंमत सांगितली आणि पासष्ट सत्तरला गाय मागत आहेत. तर ह्या गायला सोळा तारखेला नऊ महिने पूर्ण होणार होते. ही हीच व्यथा आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्यांनी पण व्यापार करायला शिकलं पाहिजे, आपली वस्तू विकता आली पाहिजे शेतकऱ्याला. त्यात जर गायची किंमत आपण एक वीस सांगितली असती तर साधारणतः पंच्याण्णव ते एक लाखापर्यंत गाय विकली असती. पण शेतकरी मागं पडतोय हे इथंच, कारण शेतकऱ्याला आपल्या वस्तू विकता येत नाहीत. बघू शकताय आता आपण बघू बघितलंच, आता बघणारच आहे व्यापाऱ्यांच्या किमती, पंचवीस लिटरच्या गायची किंमत किती सांगतायत. पण ही तिसऱ्या वेताची गाय होती, खाली सडाला पण चांगली होती आणि एकदम साधी माणसं आहेत, शेतकरीच आहे. यांच्या घरी चार गाय होत्या. सविस्तर माहिती विचारली होती, व्हिडिओ चांगला झाला होता पण आवाज रेकॉर्डिंग झाला नाही, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला. गाय चांगली होती, पंचवीस लिटरची कपॅसिटी होती गायची. पासष्ट सत्तरला गाय मागायचं, फक्त गाय तयार नव्हती एवढा प्रॉब्लेम होता. आणि शेतकरी असल्यामुळं जास्त पुसून बिसून जरा ठेवता आली नाही, नाहीतर गाय सडाला पाठीमाग एक नंबर गाय आहे. कासाला एक पंचवीस राहिले चोवीस लिटर तरी दूध दिलं असतं, पण पासष्ट सत्तरला मागितली होती. ही पण कालवड चांगली होती बघा, बाळू शेट आहेत शापूरची. कालवड दोन दात आदत नाही, दोन दात कालवड होती. त्या कालवडीला एक आठवडा टायमिंग होतं, तरी सुद्धा कास चांगली केली होती बघा. चांगलं इम्पॉर्टेड ब्रीड मधलं कालवड होतं. एक नंबर शांत समाधान, हात घालून पण दाखवायला लावलं होतं, बघू शकता हात घालून दाखव. कास जास्त झाल्यामुळे जरा पाय उचलत्या, पण काय नाही, कासात हात घालून पण त्यांनी दाखवलं होतं, बघू शकता शांत समाधान बघू शकताय. चांगली कालवड आहे. बाळू शेठ आहेत, मोबाईल नंबर सांगतो त्यांचा. आपण यांची मुलाखत पण घेतली होती. आप तुम्ही जर आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजलं असेल. बघू शकताय कालवड पण चांगली होती. ही बघा, ही रशीद भाईची दावण आहे. इथं म्हणजे ही कराडात बाजारात सगळ्या टॉपच्या गाई इथं असतात. वीस लिटर, पंचवीस लिटर ते सत्तावीस अठ्ठावीस लिटर पर्यंत, तीस लिटर पर्यंतच्या गाय यांच्याजवळ असतात. ही कालवड बघा चांगली होती, एक लाख वीस हजार दर सांगितला होता. चार दात कालवड आहे, चांगली कालवड होती, एकदम टॉप क्वालिटी.
बघू शकताय. ही पण अं, ही तिसऱ्या वेताची गाय होती बघा. पंचवीस नाही नाही दुसऱ्या वेताची होती. नाही, तिसऱ्या वेताचीच होती. दुसऱ्या वेताला गायनं ह्या पंचवीस लिटर दूध दिलं होतं. ही ह्या गायची बी किंमत एक लाख वीस हजार सांगितली. ही पण मध्यम बांध्याची गाय होती, एक नंबर क्वालिटी. वीस लिटर गाय पहिल्या रोला चालली होती, आता दुसऱ्या वेताची गाय होती. हिची किंमत अं, साधारणतः एक वीस सांगितली होती, एक लाख वीस हजार. हिशोबात दिली असती बाह्यांनी. चांगल्या गाय आहेत. तर ह्यांचा नंबर पाहिजे असला रशीद भाई यांचा तर अं, पुढच्या म्हणजे जे आपण व्हिडिओ करतो जर गुरुवारी, त्या जर प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांची दावण असतेच, त्यातून घेऊ शकता. ही पण गाय वेली होती, तिसरा दिवस होता, आठ आठ लिटर चिकाव होती गाय तिसऱ्या दिवशीच. ही गाय गेली असती एक अं, चोवीस लिटर वर गेली असती, चोवीस पंचवीस वर. खाली पाठीमाग कास बघू शकताय कसं पाक आहे. तेवीस लिटर तरी आरामात दूध देणार कशी पण गाय. बघू शकताय पाठीमागणं. ही पण गाय बघू शकताय. ही दुसऱ्या वेताची गाय होती, बावीस तेवीस पहिल्या रोला चालली होती. ह्या येताला पंचवीस लिटर आरामात देणार, कारण स्ट्रक्चर गायचं तसं आहे, कासाची ठेवण पण तशी आहे. खाली सड पण चांगली होती, बघू शकताय. सड पण दाखवतो तुम्हाला. ही बघा गाय पाक्या येण्यासाठी खाद्य चारतायत. शेतकऱ्यांना पण असंच केलं पाहिजे. गाय बघू शकताय, स्ट्रक्चर गायचं बघू शकताय. स्ट्रक्चरवर दूध असते गायचं, स्ट्रक्चर चांगलं पाहिजे. सडालाही बघा खाली चारही सड समान आहेत गायची. दूध देणार का तर देणार गाय. एक तीस सांगितलं होतं गायची किंमत, वेली होती वारबीर पडून. ही पण पहिला रोज चार दात कालवड होती. हिचं नव्वद हजार का पंच्याण्णव हजार सांगितलं होतं. ही सगळी दावण त्यांची आत्ता बघितली, बघू शकता. चांगली दावण आहे. कराड बाजारात आला, चांगल्या जर गाय घ्यायच्या असतील तर अं, इथूनच घ्या, कारण इथं जरा चांगल्या गाय भेटतात. हे भैया बघू शकता, म्हणजे क्वालिटी गाय भेटतील. आपण काय जाहिरात कुणाची करत नाही, पण क्वालिटीला क्वालिटीच म्हणतो आपण. तर अं, चला पुढची गाय बघूया. ही गाय बघू शकताय, ही तिसऱ्या वेताची गाय आहे, बघू शकताय. दुसऱ्या वेताला पस्तीस लिटर दूध सांगितलं होतं यांनी, पण तीस लिटर तरी दिलं असं. स्ट्रक्चर बघून वाटतंय कासेचं वगैरे. आता तिसऱ्या वेताची गाय आहे, आता बत्तीस तेहतीस तरी चाललं गाय. चांगली मोठी गाय होती. स्ट्रक्चर पण तुम्ही बघू शकताय. खाली पाठीमागं कासला हिला अजून एक दहा दिवस टायमिंग होतो येण्यासाठी, तरी सुद्धा गाय बघू शकताय. कास कास बऱ्यापैकी कासला लागल्या. एक आठवडा की दहा दिवस टायमिंग घेईल गाय. गायची किंमत दीड लाख सांगितली होती, एक लाख पंचवीस हजार आलं तर द्यायची होती गाय.
चांगली गाय होती, बघू शकताय गाय स्ट्रक्चर पण, गायच्या हाईट बघू शकताय, लांबी बघू शकताय, कासाची ठेवण बघू शकताय. गाय चांगली होती. मोबाईल नंबर सांगत होते, आता काय पर्याय नाही, समजून घ्या एवढा व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ आपण काळजी घेऊ. माईक बंद असल्यामुळं आवाज रेकॉर्डिंग झाला नाही आपला. तर अं, पुढची गाय बघूया. ही पण गाय बघू शकताय, जर्शी गाय त्यांच्यासाठी पाहिजे. ही गाय दुसऱ्या वेताला चोवीस लिटर पिढी होती, मालकाचं म्हणणं आहे. शेतकऱ्याजवळची गाय आहे. किंमत पण जास्त नव्हती सांगितली, नव्वद हजार सांगितली होती. ऐंशी हजार आलं तरी द्यायची होती, म्हणजे पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान गाय जमली असती. तिसऱ्या वेताला गाय होती, टॉपची जर्शी आहे ही. गायचं स्ट्रक्चर बघू शकताय. गाय अजून पंधरा दिवस तरी, दहा दिवस तरी आरामात घेणार गाय. गाय चांगली, ब्रीड चांगलं होतं गायचं. ही शेपूटचा गोंडा मागं बघू शकताय. ही कमान नाही गायला, ही शेपूट उंच आहे. काय शेतकऱ्याला वाटेल कमान आहे गायला. गाय चांगली गाय होती, शांत समाधान होते. आणि गाय गाय जास्त म्हणजे अं, ही बघा, कासत हात घालून दाखवला, ओढून दाखवले. अजून गाय कासाला चांगली लागणार, बघू शकताय. शांत समाधान. हे शेतकऱ्यात बघू शकताय, यांची गाय होती ही. जर्शी गाय ज्यांना पाहिजे होती ती, म्हणजे ही चांगली होती. मोबाईल नंबर आता देता येणार नाही तुम्हाला. या बघा, कालवडी आहेत. कालवडीचं पण आपण व्हिडिओ केलेत. ही पंचवीस हजार, ही पंधरा हजार सांगितलं होतं, पण पाच पाच हजार कमी आलं तरी द्यायची होती. ही व्यापारी होते. हिची किंमत वीस हजार आलं तरी द्यायची होती, ही दहा हजार आलं तरी द्यायची होती. ही दीड वर्षाची कालवड होती आणि ही साधारणतः आठ महिन्याची कालवड होती, लहान होती ती. चांगल्या कालवड होत्या दोन्ही पण. ही आता गाब जायच्या मापाची कालवड होती दीड वर्षाची म्हणल्यावर. थोडीशी जरा निगा करून अं, गाब घालवली असती तरी चाललं असतं. बघू शकताय कालवडी चांगल्या. ह्या पण दोन बारक्या कालवडी बघू शकताय. पंधरा हजार किंमत सांगितली होती यांची, पण अं, मागितले होते साडेसात हजाराला जोडी. त्यांचं म्हणणं होतं, ही शेतकरी आहेत, आणि यांचं म्हणणं होतं दहा हजार रुपये आलं तर द्यायची कालवड, दोन्ही पण जोडी दहा हजाराला. पण अं, एवढं काय येणार नाहीत मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा, जातील का दहाला? साधारणतः साडेसात आठ हजारापर्यंत विक्री केली तर बरं होईल, कारण दर पण आत्ता कमी आहेत. कालवडी शक्यतो कोण एवढ्या लहान घेत नाही, एकतर गाभण जायच्या मापाच्या कालवडी घेतात ना. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.